चला सर, ते अ, हा तुमचा वाढदिवस आहे.
आईस्क्रीम केक कोड कुठे कोड?
ऐकलं का? केस कधी काढणार तुम्ही ती?
हा
केस कधी काढाल?
सांगतो मी आता.
उद्या उद्या काढा.
तो छोटू आहे हा.
हा, छोटूला सांगा, चालेल. चल चला सर, हॅपी बर्थडे तुम्हाला. हां चला, हां चालेल सर, thank you sir. मला गरुड भेटलंय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. हाँ हाँ जा रही हूँ. क्या नहीं जाओ? चल, अच्छा हो गया भाई. रुक जरा, ऐसे बैठ, ठीक है. चल चला सगळेजण. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वंदे मातरम. तर अ, एक केस तुमच्याबरोबर डिस्कस करायची होती म्हणून लाईव्ह आलेली आहे. अ, काय आहे माहिती आहे का, जे कौटुंबिक अ, प्रकरण असतात ना, म्हणजे अ, फोर नाईन्टी एट असेल, कौटुंबिक अत्याचार असेल किंवा डी व्ही डी व्ही तेच डोमेस्टिक व्हायलन्स असेल किंवा तुम्हाला घटस्फोट घ्यायचा असेल किंवा नवरा बायकोचे काही वादविवाद है ना, हे अ, ही प्रकरणं जरा थोडी नाजूक असतात. म्हणजे तर एक प्रकरणाबद्दल मला तुमच्याबरोबर नक्कीच अ, थोडंसं डिस डिस्कस नाही म्हणता येणार, पण तुमच्यासोबत अ, गोष्ट शेअर करायची आहे की अशी जी प्रकरणं असतात अ, जी अ, भावना प्रधान असतात, भावनेवर आधारित असतात आणि विशेष म्हणजे अशा प्रकरणामध्ये ज्या वेळेला राजकारण येतं, म्हणजे एखाद्या नवरा बायकोच्या अ, प्रकरणामध्ये जेव्हा इतर तिसरा व्यक्ती, म्हणजे ज्यावेळेला दोघात तिसरा व्यक्ती येतो ना, त्यावेळेला खरोखर खूप वाईट वाटतं. आणि जे प्रकरणाबद्दल मी तुम्हाला आता तुमच्याबरोबर बोलणार आहे, त्या प्रकरणामध्ये मला ती घालमेल आहे ना, म्हणजे त्या अ, पत्नीची आणि पतीची सुद्धा घालमेल आणि त्यांना मुलगा सुद्धा आहे. त्यांची घालमेल बघितल्यानंतर मला एक त्या वकील म्हणून मला असं वाटलं की काहीतरी गोष्टी मला सोशल मीडियावर अशा प्रकरणाबाबत शेअर नक्की करायला पाहिजे. बघा, अ, हे गरजेचं नाहीये की तुमच्या ब- सोबत असणारा साथीदाराबरोबर तुमचं पटेलच, बरोबर. वादविवादापासून अ, सुरुवात होऊ शकते, मग ते मोठ्या मोठ्या भांडणापर्यंत वगैरे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर आजकाल अशा खूप अ, घटना ह्या ऐकायला भेटत आहेत की अ, नवऱ्याने बायकोचा खून केला किंवा बायकोने नवऱ्याचा खून केला. अशा प्रकारच्या घटना खूप ऐकायला भेटत आहेत. आणि असे प्रकार आता वाढायला सुद्धा लागलेले आहेत. म्हणजे की माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की जर तुमचं पटत नसेल, खरोखर तुमचं जुळण्यासारखं नसेल, एक तर तुम्ही अ, आपसापसामध्ये भांडलंच नाही पाहिजे. कारण नवरा बायकोचं जे नातं असतं ते फार विश्वासाचं असतं. आणि माझ्या अनुभवामधून तरी ना, महिला जी असते म्हणजे नव बाय बायको जी असते, पत्नी, तिच्या फार माफक अपेक्षा असतात नवऱ्याकडून. परंतु आपला पुरुषप्रधान संस्कृतीचा देश असल्यामुळे, आपला समाज हा पुरुषप्रधान असल्यामुळे बऱ्यापैकी तिच्या भावनांना अ, तेवढं महत्त्व दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी या फार अ, अडचणीच्या होऊन जातात आणि फार त्या म्हणजे अ, गंभीर होऊन जातात आणि मग त्याचं रूपांतर बऱ्याच वेळेला अ, एकमेकांना शिवीगाळ करणं किंवा एकमेकांबद्दल कुरघोड्या करणं, केसेस करणं अ, किंवा एक अ, एकमेकांना अ, खून वगैरे पर्यंत सुद्धा हे अशी प्रकरणं जातात.
अ, काही अपवाद नक्कीच आहेत. काही महिला ह्या खूप आपल्या त्यांना जो अधिकार मिळालेला आहे, है ना, कायद्याने त्यांना जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा दुरुपयोग करणारे सुद्धा बऱ्याच महिला आहेत. परंतु खरंच बऱ्याच महिलांवर अन्याय सुद्धा, अत्याचार सुद्धा होत असतो. परंतु आता जे मी तुमच्यासोबत जे प्रकरण डिस्कस करणार आहे, कारण का बघा माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे मला वेळ मिळत नाही सोशल मीडियावर यायला, आणि म्हणून माझा आता हा जो प्रवासातला वेळ आहे तो मी कारण मला मी ना त्या केसमध्ये ना ती केस मी स्वतःच हँडल करत असल्यामुळे ना मला त्या केसमधले जे त्या म्हणजे कसं आहे की पत्नीच्या बाजूने आहे मी. मी माझा प्रयत्न अजूनही केलेला आहे म्हणजे त्यांच्यामध्ये, कारण त्या दोघांमध्ये तसं बघायला गेलं तर एवढा काही वाद नाहीये, परंतु त्या दोघांच्या साईडने असणारे जी लोक आहेत, नातेवाईक लोक, एवढा त्या दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करतात, एवढा एवढा मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करतात की त्यांना मार्ग कसा काढायचा हे कळत नाही. मी माझ्या परीने तर नक्कीच चांगला प्रयत्न करत आहे आणि मे बी कदाचित त्यांचा घटस्फोट होणार नाही असं मला वाटतंय, कारण माझं मन मला तसं बोलतंय की जर त्या दोघांनाही त्याच्यातून मार्ग काढायचा आहे तर घटस्फोट होणार नाही. बघू काय होते पुढे. सध्या तरी त्यांचे त्यांचं जे प्रकरण आहे ते म्हणजे डी व्ही ऍक्टचं आहे, सध्या प्रकरण सुरू आहे, परंतु घटस्फोटाचं सुद्धा प्रकरण सुरू आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचे जे मध्यस्थ करणारी लोक आहेत त्या दोघांना वाटत नाहीयेत ती दोघं एकत्र यावं असं त्यांना वाटत नाही. त्याचं कारण मी सांगते का, मग जलस भाव असेल, आर्थिक असेल की म्हणजे तो जो मुलगा आहे तो चांगलं कमवतोय, त्याचा संसार होऊ द्यायचा नाहीये बऱ्याच लोकांना मध्यस्थी करणार आहे. आणि माहित आहे का की आता त्या पत्नीची वकील मी आहे, पण आपण काही गोष्टी म्हणजे वकील म्हटल्यानंतर आपल्याला अपोजिट पार्टीसाठी पुरावे गोळे करायचे असतील किंवा त्याचं त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर ती मला म्हणते की म्हणजे तुम्ही असं हे नका बोलू, माझ्या त्याचं नाव विजय आहे, तिच्या नवऱ्याचं नाव, बोलते विजूला हे नका बोलू, विजूला ते नका बोलू. तर मला फार म्हणजे माझी पण अडचण होऊन जाते. मी हसते, काय बोलत नाही तिला, पण कसं आहे की वाईट वाटतं मला. आणि तो सुद्धा आहे ना म्हणजे बायकोला बोलायचं असेल ना, तर कोणाला तरी मध्यस्थी करून सांगतो किंवा इव्हन आता उन्हाळा आहे, तर त्याने आज अ, बायकोला पाण्याची बॉटल दिली आणून. छोट्या-छोट्या गोष्टी आहेत ह्या, पण कुठेतरी माझ्यासारख्या संवेदनशील व्यक्ती व्यक्तीला ना, या फार म्हणजे अशा त्या मोठ्या वाटतात आणि मलाच वाईट वाटतं आणि मला स्वतःला असं वाटतं, की त्या दोघांचा घटस्फोट नाही झाला पाहिजे. कारण खूप गोंडस बाळ आहे त्यांचं, छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाला काहीच माहिती नाही आहे. म्हणजे काय चाललंय कोर्ट कोर्टामध्ये वगैरे काय चाललंय, काय नाही. तसं पाहायला गेलं तर बाळाचा ताबा हा आईकडेच आहे आणि तो कायद्याने सहा वर्षापर्यंत हा आईकडेच अस राहतो. त्याच्यामुळे बाळाचा ताबा आईकडेच आहे. परंतु त्यांची जी घालमेल आहे ना, म्हणजे संवेद संवेद संवेदनशील घालमेल, ते मी समजू शकते. आणि अ, म्हणजे ॲक्चुअली तिचा नवरा जो आहे ना, जे ज्या गोष्टीसाठी आम्हाला कोर्टाम कोर्टामध्ये ॲप्लिकेशन द्यावं लागलं पोटगीसाठी वगैरे, ते ॲप्लिकेशन द्यायची काही गरजच नव्हती. भांडायची पण काही गरज नव्हती. म्हणजे नॉर्मली कसं कोर्टामध्ये ॲप्लिकेशन देतात, पोटगीसाठी भांडण करतात अ, किंवा पोटगी तुम्ही एवढीच द्या, तेवढीच द्या, अमाउंटसाठी भांडण करतात. पण ह्या गोष्टीसाठी भांडणाची काही गरज नव्हती. कारण सगळ्या गोष्टी हा तो जो आहे ॲग्री करत होता. ती सुद्धा काहीच बोलत नव्हती, मला एवढं द्या, तेवढं द्या. म्हणजे हे प्रकरण आहे ना, मला खरं सांगू का, वैयक्तिक एक वकील म्हणून मला वाटलंच नाही की हे प्रकरण कोर्टापर्यंत आलं पाहिजे. कारण त्या दोघांचा एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे. फक्त तांत्रिक काळ म्हणजे टेक्निकल ज्या अडचणी आहेत कोर्ट कचेऱ्याच्या, त्याच्यामुळे माझ्या परीने तर मी प्रयत्न करते. पण तुम्हाला काय वाटतं अशा मा- अशा प्रकरणामध्ये तुम्ही नक्कीच सांगा. तुमचा काय अनुभव असेल किंवा तुमच्या ओळखी पाळखीमध्ये कोणी असं या अशा परिस्थितीमधून कोण गेलं असेल किंवा जात असेल, तर नक्कीच तुमचाही अनुभव तुम्ही शेअर करा. तर पोटगी अ, झालेली आहे मंजूर, प्रति महिना सात हजार रुपये. आणि अ, त्या मुलाच्या हातामध्ये, म्हणजे तुम्ही बघा की तसं पाहायला गेलं तर मी पत्नीच्या साईडने आहे आणि अ, माझ्या अपोजिट पार्टीने त्या मुलाच्या हातामध्ये दहा हजार रुपये आज दिले. कायदेशीररित्या त्यांना सात हजार रुपयाची पोटगी मंजूर झालेली आहे, महिना सेवन थाउजंड. कारण आणि त्या मुलासाठी तिने पोटगी मागितली. म्हणजे विचार करा, तिने ऍप्लिकेशन टाकलं तर तिलाही पोटगी मिळाली असती, परंतु तिने फक्त मुलाचा खर्च मागितला, जो की सात हजार होता. आणि सात हजार मागितला आणि सात हजार त्यांनी दिला पण समोरच्या पार्टीने. आणि जाताना त्याच्या हातामध्ये दहा हजार रुपये सुद्धा अपोजिशन पार्टीने दिली. तर हे सगळं असं बघितलं ना की मला असं वाटतं की हे जे बदमाश हरामखोर लोक जे मध्यस्थी करणारे आहेत ना, दोघांच्या भांडण भांडण लावणारे, आणि दोघांमध्ये फक्त आणि फक्त मिसअंडरस्टँडिंग आहे आणि थोडासा आहे ना अहंकार आहे बस. तर तेच मी अ, मी त्यांच्याशी बोलते, म्हणजे जे अपोजिट पार्टीज आहे ना त्यांच्याशी मी म्हणते, कारण अ, मला हे अ, म्हणजे माझ्या मनाला नाही पटत आहे. पण मी अ, मी सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये बांधली गेलेली आहे. मी तरी सुद्धा आउट ऑफ वे, कारण आपल्या कायद्यामध्ये, आपल्या संविधानामध्ये आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करणं किंवा असे प्रकरणं निकाली काढणं, सामंजस्यपणाने निकाली काढणं अशी सुविधा आहे. मध्यस्थी मध्यस्थी अ, जो असतो अ, तो मध्यस्थी करून अ, समेट करून आणू शकतो अशा प्रकरणामध्ये, अशी कायदेशीर सुविधा सुद्धा आहे. तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही, माझी इच्छा आहे तुम्ही घटस्फोट करू नका. अ, तुम्ही अ, कोर्टामध्ये भेटण्यापेक्षा तुम्ही अ, बाहेर कुठेतरी बाहेर भेटा, म्हणजे गार्डन असेल किंवा सार्वजनिक ठिकाण असेल, मॉल असेल, तिकडे भेटा. मी म्हटलं, म्हणजे इन कॅमेरा भेटला तरी चालेल. तर ते दोघंही कुठे पहिले भेटलेलो, मग कुठे पाणीपुरी खाल्लेली, कुठे आईस्क्रीम खाल्लेली, कुठला पिक्चर बघितला, हे सगळे दोघं बोलायला लागले माझ्यासमोर. म्हणजे बघा, जे प्रकरण जे प्रकरण कोर्टामध्ये अ, पोटगीसाठी चालू आहे, त्यांचं घटस्फोटाचा अर्ज पडलेला आहे आणि अ, असं प्रकरण, अशी चर्चा माझ्यासमोर व्हायला लागली, तर मलाच असं वाटलं की अ, म्हणजे काय ह्यांचं का घटस्फोट, कारण हे दोघांनाही एकमेकांची गरज आहे, दोघांना एकमेकांची ओढ आहे, प्रेम आहे, मग यांचं हे असं का व्हायला पाहिजे? त्या पत्नीची मी वकील आहे आणि तिचे वकील असून सुद्धा मला अशी भावना आहे आणि माझी खरंच प्रामाणिक इच्छा आहे की त्या दोघांनी घटस्फोट घेऊ नये आणि त्यांनी ये एक व्हावं, कारण बाळाला पण त्यांची गरज आहे. आणि लोक तर काय आहे ना, लोक बदमाश आहेत. खूप लोक मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करतात, खूप लोक भांडण लावतात. तर लोकांना ना, लोक खूप बदमाश आहेत, लोकांना ओळखलं पाहिजे. मी त्यांना म्हटलं, मग त्यांचं भांडण बोल चांगलं बोलतात, त्यांचं भांडण पण सुरू झालं माझ्यासमोर. मग ती अमकी, मग तमकती फोन केलास, मग त्याला असं बोललास, म्हणजे तो काय वेगळा बोलला असेल, पण यांनी सांगताना ढ चा म करून सांगणार, असं झालेलं आहे त्यांच्यामध्ये. आता त्यांच्यामध्ये मी जेव्हा असते ना तेव्हा ना तेवढं तुम्ही दोघं एकमेकांशी बोला आणि ज्या पण काही गोष्टी असतील त्या तुम्ही क्लिअर करा आणि तुम्ही तिसरा व्यक्ती तुमच्यामध्ये कशा पद्धतीनं भांडण लावतोय हे शोधा. आता मी सांगायचं काम करते. शेवटी बघा, मी माझी क्लायंट आहे, जर समजा तिला घटस्फोट घ्यायचाच असेल आणि त्यालाही द्यायचा असेल, त्यालाही घ्यायचा असेल आणि हिलाही द्यायचा असेल, तर मग मी काहीच नाही करू शकत. मी फक्त कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू शकते. माझा तो जॉब आहे. पण मला एक वैयक्तिक एक माणूस म्हणून वाटतं, एक व्यक्ती म्हणून वाटतं, एक महिला म्हणून वाटतं, एक स्त्री म्हणून वाटतं का त्या दोघांचा समेट व्हायला पाहिजे, त्या दोघांमध्ये घटस्फोट व्हायला नाही पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण सांगा. आणि कोर्टातून निघालेली आहे आणि आज ती ऑर्डर होती ना, त्याच्यामुळे मग मला म्हटलं की कारण कुठेतरी जाहीररित्या, सार्वजनिकरित्या सुद्धा अशा प्रकारचं जर काय घडत असेल तर समेट करून आणा, तुम्ही चर्चा करा. आणि हे जे आग लावणारी जी लोक असतात ना, म्हणजे बोलतात ना घी ते तेल ओतणारी लोक, ती ओळखा, त्यांना दूर करा, त्यांच्यापासून दूर व्हा. तर नक्कीच मला असं वाटतं की तुमचाही काय असा अनुभव असेल तर नक्की शेअर करा. मनाली खूप नाती इगो, हा इगोमुळे खूप नाती, बरोबर बोलताय तुम्ही. जिथे इगो असतो ना, पण कसं असतं माहितीये का, एक व्यक्तीमध्ये खूप इगो असतो आणि एक व्यक्तीमध्ये जर स्वाभिमान असेल, म्हणजे स्वाभिमान वर्सेस इगो, मग खूप अडचण होते. कारण का, एक स्वाभिमानी व्यक्ती जो असतो ना तो बऱ्याच वेळेला माघार घेतो, पण तो आणि जर समोरचा व्यक्ती अहंकारी असेल आणि तो कटकारस्थानी सुद्धा असेल आणि अहंकारी पण असेल तर मात्र खूप प्रॉब्लेम होऊन जातो. बरोबर ना? तर अहंकार वर्सेस स्वाभिमानी, अहंकारी कटकारस्थान वर्सेस स्वाभिमानी, हे मग जरा प्रकरण जरा थोडं जड जातं, अवघड होऊन जातं. तर मी कुर्ला कोर्टातून निघालेली आहे आणि बघा ट्रॅफिक खूप जाम आहे, भरपूर ट्रॅफिक आहे. पण मी आज माझा मानसपुत्र सोबत आहे, नाव सांगणार नाही. तर आम्ही चाललोय आता डी सी पी ऑफिसला. तर मानसपुत्रासोबत जात आहे. असं माझ्या मानस कन्या मानसपुत्र खूप आहे. हम्म, हम्म. आणि सामाजिक कार्याची ओढ आहे त्याला, स्वतः वकील आहे
कोण आला आवाज दिला त्याला.
आणि चांगला आहे. लग्न करायचंय, जर एखादी मुलगी असेल तर सांगा, है ना? नाही बोलत. अं, मनाली खूप नाही इगो, बरोबर. तर खूप घाईघाईत निघाले ऍक्च्युली. पाच वाजताची लाईव्ह लावलेली, मला वाटलं होतं पाच वाजेपर्यंत काम संपेल, पण थोडा उशीरच झाला. तर तर चला, तुम्हाला पण असं का हे वाटत असेल तर हे करा, सांगा. पुन्हा पुन्हा लाईव्ह येईल. हा विषय असा होता थोडासा की घटस्फोट म्हणा किंवा कौटुंबिक वाद म्हणा झाले नाही पाहिजे. कौटुंबिक वाद, घटस्फोट किंवा भांडण, तंटा, शिवीगाळ ही सगळी कुटुंबामध्ये झाली नाही पाहिजे. कट कारस्थान झालं नाही पाहिजे. शक्यतो जर तुमच्या जवळपास असं कुठं होत असेल तर समेट करून आणण्याचा प्रयत्न करा. आणि जर एखाद्या गोष्टीमध्ये समेट होतच नसेल तर अत्याचार सहन करू नका. लागलीच तुमच्या आजूबाजूला जर समजा असं त्वरित न्याय मिळेल, त्याच्यावर कारवाई करता येईल. Bye, take care, love you.
हा.